हिंदी सक्तीविरोधात मनसेचं शाळांना पत्र. राज्यात शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीविरोधात मनसे आक्रमक झाली आहे. आज नवी मुंबई मनसेच्या शिष्टमंडळाने वाशी येथील माध्यमिक शाळांमध्ये जाऊन मुख्याध्यापकांना निवेदन दिलंय. राज्य सरकारनं घेतलेला हिंदी सक्तीचा निर्णय योग्य नसल्याचं शाळांनी देखील राज्य सरकारला पत्र लिहून कळवावे असं आवाहन देखील यावेळी मनसेच्या शिष्टमंडळानं केलं आहे. आताही राज्य सरकारला जाग न आल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी दिला आहे.
नाही, कालच्या पत्रकार परिषदेत सन्माननीय राजसाहेबांनी भूमिका मांडलेली आहे. दिल्लीश्वरांच्या पुढे नतमस्तक होऊन महाराष्ट्र सरकार मराठीचा बळी घेऊन मराठी आणि महाराष्ट्रावर जे हिंदीकरण लादू इच्छिते त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध आहे. शाळा शाळांमध्ये पूर्वीपासून जर पाचवी सहावीच्या नंतर हिंदी ही जुजबी भाषा म्हणून शिकवली जायची, न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ज्याला आपण एम ई पी म्हणतो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणतो, त्याच्यातही कुठेही हिंदीचा आग्रह नाही. त्रिभाषा सूत्र सांगताना सुद्धा ते कंपल्सरी नाही आहे, तरी सुद्धा राज्य सरकार ही जबरदस्ती का करू इच्छिते? आज आम्ही शाळा संस्थाचालक आणि शाळाचे मुख्याध्यापक यांना आज भेटून निवेदन सन्माननीय राजसाहेबांचं पत्र दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की या गोष्टीला एक संस्थाचालक मुख्याध्यापक म्हणून आपणही विरोध करावा. आज अत्यंत शांतपणे आम्ही प्राचार्यांना निवेदन दिलेलं आहे. यापुढे हे आंदोलन जर राज्य सरकारने नाही ऐकलं, संस्थाचालकांनी नाही ऐकलं तर याच्यापेक्षा तीव्र होताना महाराष्ट्राला नक्की दिसेल.